suni, जर माझे सगळे कपडे इस्त्री केलीस तर हे 500 रुपये तुला.
अय्यो, लगेच करते.
suni, जर आज माझ्या आवडीचं जेवण बनवलीस तर हे 1000 रुपये तुझे.
अय्यो, खरं का? लगेच बनवते.
खुश महाराणी खुश.
पैसाच पैसा. बाई, माझ्या नवऱ्याला येडबीड लागले का काय? फक्त दोन कामासाठी चक्क 1500 रुपये दिले. झालं बघा जेवण तयार.
वा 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 वा, छान छान. suni, तुला आता फक्त एक छोटं काम करायचं आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुला 500 रुपये मिळणार आहेत.
सांगा की काय करायचं आहे?
फक्त पाय दाबायचे.
लगेच दाबते.
हा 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 हा, मस्त वाटलेलं, मस्त.
छान वाटाले का? दादाचा फोन. बोल की रे दादा.
हॅलो दीदी, दाजीजवळ 2000 रुपये दिलो होतो रक्षाबंधनाची ओवाळणी, दिले का तुला?
पण पैसे दिलो का नाही? व्यावहारिक माणूस आहे मी, कोणाचा एक रुपया ठेवत नाही आयुष्यात.
有人。